मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा राजला म्हणते घरी चल, पण तो उद्धटासारखं बोलून मी घरी येणार नाही, तेथे काय असतं फक्त वरण भात आणि तुमची बडबड, बाकी काय आहे त्या गरिबाच्या घरात, असं तो म्हणतो. त्यावेळी मीराला खूप वाईट वाटतं. ती म्हणते रक्ताचं पाणी करून त्यांनी आपल्याला वाढवलंय, बाबांचा आज वाढदिवस आहे, तू असं बोलतोस, तुला लाज वाटत नाही का, असं म्हणून ती त्याच्या कानाखाली मारणार असते. तेव्हा तोच हात राज पकडतो आणि तिला म्हणतो अजिबात माझ्या कानाखाली वगैरे मारायची नाही, जास्त शहाणपणा करायचा नाही, मी घरी येणार नाही, असं म्हणून तो संजयच्या गाडीवर बसतो आणि तेथून जातो. मीराला आता प्रचंड वाईट वाटतं. दुसरीकडे निरूपा आता तिच्या बबड्याच्या म्हणजेच पंकजच्या फ्लॅटवर आलेली असते. ती आता खूप वेळ दार ठोठावते आणि बेल देखील वाजवते, पण आता इकडे पंकज हा खूपच घाबरतो. त्यावेळी बबड्या बबड्या असं म्हणून जेव्हा ती आवाज देते तेव्हा सारिका म्हणते अरे पंकज, तुला तुझी मम्मा बबड्या म्हणून आवाज देते, सो क्यूट, असं म्हणून ती त्याचा गालगुच्चा पकडते. आणि निरूपाचा आवाज आल्यामुळे पंकज खूप घाबरतो. तो म्हणतो सारिका प्लीज तू लप इथे कुठेतरी. ती म्हणते जर आज तू माझी ओळख करून नाही दिली ना फॅमिलीबरोबर तर तू कधीच देणार नाही, त्यामुळे प्लीज मी इथेच थांबणार आहे. तेव्हा तो म्हणतो नको प्लीज. तेव्हा ती लगेच आतमध्ये जाते. तर पंकज लगेच दार उघडतो. निरूपा तो फ्लॅट पाहते आणि म्हणते की काय रे बबड्या, हे तर ऑफिस असं वाटत नाही आहे. पंकज आता म्हणतो अगं मम्मा सॉरी, मी तुला सांगितलं नाही, मी मुद्दामच फर्निश फ्लॅट घेतला कारण याचा ऑफिसमध्ये नंतर कन्व्हर्ट करता येईल ना म्हणून. निरूपा आता नुसती इकडे तिकडे पाहत असते. ते पाहून आता तो खूप घाबरतो आणि म्हणतो मम्मा अगं तू आतमध्ये का चालली आहे? तेव्हा निरूपा म्हणते आतमध्ये का चालली आहे म्हणजे मला पाहायला नको का, माझा बबड्या नक्की काय करतो, कसं काम करतो ते. पंकज म्हणतो मला महत्त्वाची मीटिंग आहे, पण निरूपा आता ऐकतच नाही. ती आतमध्ये किचनमध्ये जाते तर तिथे टोमॅटो, गाजर, त्याचबरोबर काकडी देखील कापून ठेवलेली असते. तेव्हा तू हे खातोस का की कोण खाते काय, ती विचारते. तेव्हा तो म्हणतो अगं मम्मा तसं नाहीये, मलाच खूप भूक लागते ना म्हणून मी खातो. निरूपा आतल्या रूममध्ये येते की काय हा संशय लगेच सारिकाला येतो, म्हणून ती इकडे कपाटात लपून बसते. तर बेडरूममध्ये निरूपा जाते, इकडे तिकडे पाहते आणि म्हणते बापरे, असं वाटतंय की इथे कुणीतरी राहते, किती मोठी बेडरूम आहे ही आणि बेडसुद्धा किती छान आहे. तर आता ती कपाटाजवळ जाते आणि विचारते काय रे कपाटात कुणी आहे का? पण पंकज आता पटकन निरूपाला बाजूला घेतो आणि म्हणतो अगं मम्मा जाऊ दे गं, काहीही असो कपाटात आपल्याला काय करायचं आहे, माझं हे ऑफिस आहे ना, म्हटलं इथं थोडं राहतासुद्धा येईल आणि घरचासुद्धा फील येईल म्हणून मी हे घेतलंय, बाकी काही नाही, माझी मीटिंग आहे, तू जातेस का आता? तेव्हा निरूपा म्हणते थांब रे थोडा वेळ. पण आता पंकज हा निरूपाला घेऊन जरा बाहेर जातो. तर सारिका लगेच त्या कपाटातून खाली येते. दुसरीकडे सुभाषराव हे आता राजची आणि मीराची वाट पाहत घरी असतात. तेव्हा ते सारखे दरवाजात जातात. मीरा आता तेथे येते, कुणाला काही बोलत नाही, ती पटकन आतमध्ये जाते. सुभाषराव तिच्या पाठीमागे जात जात विचारतात अगं राज कुठे आहे, तो आला नाही का?
तेव्हा ती म्हणते राज येणारच आहे, तो पेपर सोडवतोय, त्याला थोडा उशीर होईल, बाकी काही नाही. आता सुभाषराव म्हणतात उशीर होईल म्हणजे त्याला तू सांगितलं नाही का तिच्या त्याच्या दादाचा आज वाढदिवस आहे ते? तेव्हा ती म्हणते अहो सांगितलं, पण तो अभ्यास करतोय ना मित्राच्या घरी, मग जाऊ देत ना त्याला, करू दे अभ्यास, आपण इकडे वाढदिवसाचं सेलिब्रेशन करू. सुभाषराव म्हणतात त्याच्याशिवाय सेलिब्रेशन कसं करायचं मला कळतच नाही, तू फोन करतेस का? तर मीरा आता एका टेबलवर डेकोरेशन करत असते, त्यावर तिने केक देखील ठेवलेला असतो. पण आता दादांचा सारखाच हट्ट पाहून मीरा मुद्दामच राजला कॉल करते आणि तो पुन्हा कट करून त्याच्याबरोबर खोटं खोटं बोलू लागते. तेव्हा सुभाषराव म्हणत असतात मलाही त्याच्याबरोबर बोलायचे. तेव्हा मीरा पटकन त्यांच्या कानाला फोन लावते आणि म्हणते हा तुम्हाला हॅपी बर्थडे म्हणतोय, त्याला thank you म्हणा. त्यावेळी आता तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे माझा आज वाढदिवस छान होणारच आहे, पण तू असता तर बरं झालं असतं बाळा, असं सुभाषराव म्हणतात. पण त्यांना माहीतच नसतं की फोन बंद आहे ते. मीरा सर्व लपवण्याचा प्रयत्न करत असते. पुढे आता सुभाषराव म्हणतात की माझा वाढदिवस एखाद्या सणासारखा वाटतोय बाळा मला. मीरा आता पटकन फोन कट करण्याचं नाटक करत म्हणते वाढदिवस म्हणजे सणासारखाच आहे आमच्यासाठी. त्यानंतर मीराला आठवतं या राजच्या गडबडीमध्ये मी केक घ्यायचीच विसरले, तसं सर्वांना सांगते आणि दुकानही बंद झाली असतील असं म्हणते. आतमध्ये जाऊन म्हणते तुम्ही बाहेरच थांबा, मी दोन मिनिटात सगळी तयारी करते. दुसरीकडे संजय आणि राज हे दोघेही स्टॉलवर आलेले असतात आणि पावभाजीवर ताव मारत असतात. तेव्हा राज आता घडलेला प्रकार सर्व संजयला सांगत असतो की मी बापाला म्हटलो आज तुम्हाला जर पोचता येत नव्हती तर तीन तीन मुलं जन्माला कशाला घालायची. संजय म्हणतो अगदी बरोबरच बोलला तू, त्यांना त्यांची आता जागा दाखवूनच द्यायला हवी. राज म्हणतो हो ना, दाखवून द्यायलाच हवी, तू घे पाव घे अजून. त्यावेळी संजय म्हणतो हो मी पाव तर घेतोच आहे. तर संजय आता खिशातून दारूची बॉटल काढतो आणि दोन ग्लासमध्ये टाकतो आणि राजला म्हणतो की घे, हे खूप छान आहे बघ, ब्रँड खूप छान आहे हा. त्यावेळी राज म्हणतो अरे लोकं बघतील ना, पण ओरडतील आपल्याला, जा जाऊन सांगतील घरी. संजय ऐकायला तयार नसतो, तो म्हणतो तू घे रे, मी आहे ना, तू काळजी करू नको. तेव्हा राज आता ड्रिंक करतो. त्यावेळी संजय म्हणतो स्ट्रॉंग आहे ना? राज म्हणतो हो खूप स्ट्रॉंग आहे. असं म्हणून दोघेही आता दारू पितात. दुसरीकडे आता केक नसतो म्हणून मीरा आता एक ताट घेते, त्या ताटामध्ये केकच्या आकाराचा भात घेते आणि त्या भातावर साखर टाकून त्यावर थोडं दूध टाकते आणि मग बाहेर येते. घरातील सर्वांना तिची ही आयडिया आवडते, सर्वजण तिला मिठी मारतात. मग आता ती तिच्या दादांना केक कट करायला सांगते. अगोदर लक्ष्मी, मधू आणि मीरा या तिघीही मिळून दादांचं औक्षण करतात. त्यांना खूप आनंद होतो की माझ्या मुली दुःखातही सुख शोधतात हे पाहून त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. नंतर ते लगेच केक कट करतात. सर्वजण एकमेकांना केक भरवतात आणि एकमेकांना मिठी मारतात.
त्यानंतर सुभाषराव हे बाहेर खाटेवर बसलेले असतात. तेव्हा मीरा तेथे जाते आणि म्हणते, मी तुमचे पाय चेपून देते, तुम्ही अगोदर झोपून घ्या. तेव्हा ते झोपतात तर मीरा पाय चेपत असते. नंतर आता राज हा घरी येतो, पण तो डुलत डुलतच घरी आलेला असतो त्याला, कारण दारू खूप चढलेली असते. तो घराजवळ जाऊन दार ठोठावतो. तेव्हा मीरा दार उघडते, राज असतो. त्यावेळी त्याच्या तोंडाचा खूप दारूचा वास येऊ लागतो. हे पाहून मीराला खूप मोठा धक्का बसतो. अंगात एवढी ताकदसुद्धा नसते की तो चालेल म्हणून, पण तो कसाबसा आता किचनमध्ये जातो. मीरा आता त्याला खूप बोलू लागते. तेव्हा लक्ष्मीला आणि देखील समजतं की हा दारू पिऊन आलाय. आता ही आता खूपच चिडतात. तेव्हा मीरा म्हणते, तो शुद्धीत नाही आहे आई, जाऊ दे, त्याला बोलू नकोस. पण आता लक्ष्मी त्याच्या अंगावर धावून जात असते. तो म्हणतो, मला जेवायला दे. मीरा म्हणते, सर्वांनी शांत राहा, दादा झोपले आहेत. मग आता मीरा त्याला पेज देते तर तो म्हणतो, काय ही पेज, पेज मला नकोय असं म्हणून ते ताट फेकून देतो. तेव्हा समोरच सुभाषरावांच्या पायाजवळ जाऊन पडतं. तेव्हा ते पाहता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सुभाषराव म्हणतात, बाळा असा अन्नाचा अपमान करू नये. तो म्हणतो, काय म्हणालात, असं म्हणून तो हसतो. तेव्हा सुभाषरावांना समजतं हा दारू प्यायला आहे. त्यावेळी तुम्ही मला शिकवू नका काय करायचं ते. अहो तुमच्या पोटी जन्म घेण्यापेक्षा मी अनाथ राहिलो असतो तर बरं झालं असतो, असं म्हणून तो आता त्याच्या आईवडिलांना खूप बोलतो आणि म्हणतो, या पेजेसारखं माझं पचपचीत आयुष्य झालेलं आहे आणि त्याला कारणीभूत तुम्हीच आहात. मला जन्मच का दिला? मला जर भिकारी आयुष्यभर ठेवायचं होतं तर. अहो तुम्ही मला गाडी काय सायकल घेऊन देण्याच्या सुद्धा लायकीचे नाही आहात. आता असं म्हटल्यावर सुभाषरावांना खूप वाईट वाटतं. मीरा आणि मधुला खूप राग येतो. लक्ष्मी मात्र खूपच चवताळते आणि राजला अशी बदडून काढते की राजची चामडीच सोलून काढते. मग त्यानंतर आता लक्ष्मी म्हणते, जाऊ दे आई, उगीच तमाशा नको रात्रीचा. पण आता लक्ष्मी खूपच चिडलेली असते. ती घराबाहेर त्याला काढते आणि म्हणते, माझ्या नजरेसमोरही तू अजिबात येऊ नकोस. तो म्हणतो, नाही येणार, जा, काय करायचं ते कर. म्हणून तो आता तेथून जातो. तेव्हा सर्वांनाच खूप वाईट वाटतं. त्यानंतर घरात सर्वजण येतात तर मीरा दार लावून घेते, कारण राज येणार नाही ही गोष्ट तिला माहीत असते. काही वेळानंतर आता तिचे दादा विचारतात, बाळा मी जरा बाहेर जाऊन येऊ का? ती म्हणते, नाही दादा, मला माहिती आहे तुम्हाला राजची काळजी वाटते, पण तो आता नशेत होता, त्याची उतरली ना तो बरोबर घरी येईल, जाऊन जाऊन जाणार तरी आहे कुठे? आणि जर तुम्हाला खात्री नसेल ना, उद्या सकाळी मी त्याला घेऊन येते, तो कुठे आहे ना मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा आता त्यांचं मन कशातच लागत नसतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सर्वजण अगदी पहाटेचे गाढ झोपेत असताना दादा हे दार उघडतात आणि रस्त्याने चाललेले असतात. तर सकाळी मीरा लवकर उठते. त्यावेळी ती लक्ष्मी आणि मधुला उठवते आणि म्हणते, दादा कुठे आहेत? दादा इथे नाही. सुभाषराव हे आता रस्त्याने चाललेले असतात. समोरून खूप मोठा ट्रक येत असतो. सत्याची गाडी देखील तेथून येत असते. तेव्हा तो पाहतो तर रावांचा जीव धोक्यात आहे ही गोष्ट त्याला समजते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.